नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. धक्कादायक घटना, पांडुरंगाच्या भेटीसाठी दिंडी सोहळ्यात निघालेल्या महिलेवर दौंडच्या स्वामी चिंचोली गावच्या हद्दीत हायवेच्या कडेला अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न. दौंडच्या स्वामी चिंचोली गावच्या हद्दीत पुणे सोलापूर रस्त्याच्या कडेला सोलापूरकडे जाणारा प्रवासी वाहतूक करणारे हे पहाटे 4:25च्या सुमारास चहा घेण्यासाठी थांबले असता एका वाहनातून दोन युवकांनी येऊन जबरदस्तीने त्यांना धारदार कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्या अंगावरील दागिने जबरदस्तीने हिसकावून घेतले. त्यातील एका 17 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला रस्त्याच्या कडेला असणाऱ्या टपरीच्या पाठीमागे घेऊन अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आणि याबाबत तसा दौंड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे. नागरिकाकडून खुलासा आपण बघू शकता.
बाबा, तुमचं नाव सांगा आणि काल पहाटे जो प्रकार घडला की दौंडच्या स्वामी चिंचोली हद्दीमध्ये तुमच्या गाडीमध्ये कोणीतरी मिरची पावडर टाकून तुमच्या महिलांच्या गाडीतल्या सोनं चोरून नेलं, नेमका काय प्रकार झाला बरं?
अहो साहेब, माझं नाव श्रीहरी जिजेबा शिंदे. मी गाडीत तिथे मला थोडीशी झोप यायला लागली म्हणून मी गाडी थांबवली, चहाच्या टपरीवर थांबलो चहा पिण्याकरता. आता म्हणलं चहा प्यावा इथं तोंड बिन धुवून आणि निघावा. बाकीचे लोक थोडे आमचे महिला वगैरे झोपले होते, त्यांना काही ते हेच नाही, त्याच्यामुळे मग मला सुस्ती आली म्हणून मी थांबलो. 4:30चा प्रकार होता, 4:30 वाजले सकाळी. आणि तिथून खाली थांबलो, त्याला चहा बी पेलो, त्या चहावाल्याचे पैसे दिले. तो टपरीवाला बी तिथे जागा होता, तो बघत होता सगळा प्रकार. पण त्याला मग मागून मी ते गेल्यानंतर मी म्हणलं, अरे हे काय बघताय बाबा तुम्ही? तो म्हणतो मला काय माहितीच नाही, मला वाटलं तुमचीच लोक आहेत. आवाज म्हणलं आमचे लोक तुमच्या सामने एवढं बाया वळल्या त्या तुम्ही बघत नाही तिथं. हा हा प्रकार कसा काय होतोय असा इथं?
किती लोक होते ते?
अहो ते दोघंच होते.
कशावर आले होते काय?
मोटरसायकल.
बरं, त्यांनी आल्या आल्या काय केलं?
त्यांनी आल्याला म्हणजे सांगतो तुम्हाला, मी गाडी स्टार्ट करणार, चावी मारणार, आम्ही निघालो होतो आणि त्यांनी मला लगेच ती मिरची पावडर टाकली आणि हा माझा हात पकडला इथं आणि कोयता टाकेल मला.
सगळ्यांच्या डोळ्यात मार टाकले?
हा सगळ्या नंतर माया टाकल्यानंतर बायांच्या लेडीजच्या बी टाकून दिले त्यांनी.
हा, मिरची पावडर टाकले, नंतर काय केलं?
मिरची पावडर आणि मग नंतर मग त्यांच्या गळ्यात काढून द्या म्हणले.
गळ्यात?
अरे हा, मारेन तुम्हाला.
किती सोनं नेलं त्यांनी काय?
ते तरी 2-2.5 तोळून नेले असतील ते.
नेलं सगळ्यांना?
हा, सगळ्यांनी.
नंतर पुढं काय झालं?
पुढं मग काय त्यांनी ते हे केलं तर आम्हाला मग त्या मुलीला नेलं वळून, खाली वळून घेतलं तिला. ती बसली ती गाडीत, तिला जबरदस्तीने खाली बोलवलं. तिथून चांगला तुम्ही चल मागे तिकडं, काय बोलायचं नाही. तिकडे नेला, झाडीत घेऊन गेला तिथं.
गाडीत तिला घेऊन गेला?
हा, झाडीत घेऊन गेला.
किती वेळाने आला तो?
तो 7-8 मिनिटांनी तो आला तिकून आणि तिला सोडून दिलं आणि ते दोघं मोटरसायकल त्यांनी चालू केली आणि लगेच निघून गेले दोघं.
ते कोणीकडल्या दिशेने निघून गेले काय?
ते सोलापूर साईडकडे निघून गेले.
म्हणजे भिगवणच्या दिशेने सोलापूरकडे निघून गेले.
हा.
असं झाला प्रकार.
असा प्रकार झाला.
दौंड पोलीस स्टेशनला काय गुन्हा दाखल झालाय काय?
हा, गुन्हा दाखल केला आहे दौंड पोलीस स्टेशन.
केलाय का?
हा, केला केला. तिकडून आता दौंडवरूनच इकडे आलो आम्ही डायरेक्ट.
बर, ठीक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.